तमाशातल्या महिला येतात तरी कुठून, त्यांना कसं आणलं जातं किंवा तमाशा झाल्यानंतर त्या कुठं जातात, तमाशा चालू असताना त्यांचं काय चालू असतं, त्यांना ज्यावेळेस शोसाठी आणलं जातं त्यांना महिन्यावर ठरवून दिलेलं असतं का एका शोचं किती रुपये पेमेंट देणार ह्याच्यावर ठरवलेलं असतं. त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या पत्र पोहोचणार आहे मित्रांनो. कारण की मागच्या काही दिवसापूर्वी आपण तमाशाच्या मालकांशी आपण मुलाखत घेतली होती. त्या मालकांचा एकदम भारी त्यांनी माहिती दिली किंवा असं मित्रांनो की आजपर्यंत तुम्हालाही माहित नसेल त्या महिला येतात कुठून, त्या महिला जातात कुठं, त्या महिलांचं घरचं कसं असतं किंवा त्यांच्या मागे संसार असतो का नसतो, पोरबाळ असतं का नसतं. आपण तमाशा म्हणलं की आपल्या डोक्यात वेगळा विचार येतो, तमाशातल्या महिला म्हणलं की वेगळा विचार येतो. कारण की रस्त्याने जर एक महिला चाललेली असली, त्या मालकांनी सांगितलं तेच मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझ्या ह्यातलं काय नाही, कारण की जे त्या तमाशाच्या मालकांनी सांगितले आमच्या पत्रावर तेच तुम्हाला सांगतोय. ते असं बोलले होते की तमाशातली बाई जर रस्त्याने चालली तर आपण तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघतो की ती बाई तमाशातली नाचणारी चालली, म्हणजे आपल्या नजरेत तिच्याबद्दलची किंमत कमी झालेली असते. ती एक माताच आहे, परंतु आपल्या नजरेत तिच्याबद्दलची प्रतिमा आहे किंवा तिच्याबद्दल जो काही रिस्पेक्ट आपल्या मनात आहे तो एवढा उच्च पातळीवर जात नाही, कारण की ती एक नाचते म्हणून. पण मित्रांनो, दुसऱ्या फळीने किंवा दुसऱ्या स्टेपने जर विचार केला तर ज्या प्रकारे तमाशात ती महिला नाचते तसंच टीव्ही मध्ये पण दुसऱ्या महिला नाचतच असतात ना. चित्रपटामध्ये काम करतात, काय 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 जण वेगवेगळ्या सिरियलमध्ये काम करतात. त्या महिला ही जे तमाशातले नाचतात ते छोट्या पडद्यावर तरी नाचतात, परंतु मोठ्या पडद्यावर जे नाचतात हिच्यापेक्षा जे जास्त शेअर झालेले आहेत, म्हणजे जी तमाशातली महिला ती जेवढी शेअर झालेली नसती तिच्यापेक्षा डबल शेअर झालेली असतात ती म्हणजे टीव्ही मधल्या महिला. त्यांच्याकडे बघून आपल्या मनामध्ये वेगळा विचार काय येत नाही किंवा त्या त्या बाई ती बाई नसते, ती बाई जर रस्त्याने चालली तर तिच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी आपण पळत असतो, तिला आपल्या घरी आणण्यासाठी आपण पळत असतो, आपल्या कार्यक्रमामध्ये आणण्यासाठी पळत असतो. म्हणजे तिच्याकडे आपण बघतो ते वेगळ्या दृष्टिकोनातून बघतो, का तर ती पिक्चरमध्ये स्टेजवर आहे, टीव्ही मध्ये दिसते आणि ही काय तर ही तमाशात आहे म्हणून. असं नाही मित्रांनो, कारण की दोन्ही वेगवेगळ्या स्टेजने आपापल्या जागेवर उभ्या उभा आहेत. ती टीव्ही मधली जी आहे ती तिथपर्यंत तिच्या <clears throat> परिस्थितीनुसार गेलेली, ही तमाशामध्ये गेलेली असते महिला, ती तिच्या परिस्थितीनुसार गेलेली असते. तमाशामध्ये काम करायची इच्छा कुणाची असते, कुणाची नसते, परंतु परिस्थिती तशी निर्माण झालेली असते. ज्यावेळेस तमाशामधली महिला स्टेजवर नाचण्यासाठी येत असते त्यावेळेस तिचं बाळ त्या स्टेजच्या खाली झोका बांधून किंवा झोळी बांधून झोपलेलं असतं. ते उठल्यानंतर ज्यावेळेस स्टेजवर जायचंय तिला पाजत पाजत त्या बाळाला खाली ठेवलं जातं, कारण की तिचा नंबर आलेला असतो नाचण्याचा. त्या बाळाला पाजत पाजत खाली ठेवलं, पाजता पाजता खाली ठेवलेलं असतं. रडत असतं ते, त्याला तसंच मांडीवरनं खाली ठेवायचं रडता रडता आणि स्टेजवर जायचं नाचायला.
नाचून आल्यानंतर परत त्याला घ्यायचं, तोपर्यंत दुसरा येतो. ते बरं ठीक आहे बाबा, ते काय फुकट करत नाही आपण असं म्हणतो, परंतु ती परिस्थिती निर्माण झालेली असते मित्रांनो. ती एक आपली पण माताच आहे. <clears throat> थोडक्यात सांगायचं म्हणजे एका ज्या तमाशा मालकांनी सांगितलं होतं ते तुम्हाला मी आता सांगतो. त्याने सांगितलं होतं की ज्यावेळेस स्टेजवरती 20, 21, 22 वर्षाची महिला नाचत असते, मुलगी नाचत असते, त्यावेळेस 80-80 वर्षाचे, 50-50 वर्षाचे म्हातारे तिच्याकडे बघून शिट्ट्या मारतात, तिला डोळे मारतात किंवा तिला इशारे करतात. एखादी जर महिला 20, 22, 25 वर्षाची रस्त्याने चाललेली असते, तमाशातल्याच्या व्यतिरिक्त महिला रस्त्याने चालली असती, तर ही 60 वर्षाचं म्हातारं किंवा 50 वर्षाचं म्हातारं म्हणतं ती आपल्या मुलीसारखी किंवा आपल्या बहिणीसारखी. म्हणजे ज्यावेळेस खाली ती त्यावेळेस आपण म्हणतो ती मुलीसारखी, बहिणीसारखी, आणि ज्यावेळेस स्टेजवर नाचत असते त्यावेळेस तिच्याकडेच बघायचं, शिट्ट्या मारायच्या, डोळे मारायच्या, वेगवेगळे इशारे करायचे. ही तर म्हणजे ही त्या तमाशा मालकाने सांगितलं होतं मित्रांनो. कारण की प्रत्येक जण प्रत्येकाच्या पोटासाठी नाचत असतं. त्याच्यामुळं जे तमाशातले असो किंवा पिक्चर मधले असो, कोणा कुठली ती एक महिलाच आहे, वेगळ्या नजरेने नाही बघितलं पाहिजे. आपण तिचा आदर केला पाहिजे मित्रांनो. तमाशात ती नाचते ना, बरं ठीक आहे बाबा नाचते, तिला प्रोत्साहन द्यायचं आपण. कुठे शिट्ट्या मारण, डोळे मारण, ह्याच्यात हे असले न करता ती एक आपली माता आहे, आपली एक बहीण आहे, आपली एक रिलेशन मधली आपली एक पाहुण्यातली एक महिला आहे, लेडीज आहे किंवा असं काहीतरी समजलं पाहिजे आपण आणि त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे. तर.